मान्सूनपूर्व पावसाचे दौंड तालुक्यात थैमान, शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान. पुणे. दौंड मान्सूनपूर्व पावसाने गेल्या आठ दिवसात दौंड तालुक्यात हजेरी लावली असून गेल्या दोन दिवसात पावसाच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. शेतातील उभी पिके पाण्यावर तरंगत असून ओढ्या नाल्यांना पूर आला आहे. दौंड तालुक्यात सर्वच भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाच्या सरी कोसळत आहेत. या पावसाचा सर्वाधिक फटका हा शेतकऱ्यांना बसला आहे. शेतामध्ये असलेली कोथिंबीर, मेथी व पालेभाज्या यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. स्थानिक शेतकरी दौंड खरेदी विक्री संघाचे माजी उपाध्यक्ष कैलास भालसिंग म्हणाले की, अवकाळी पावसामुळे शेतीची मशागत, नांगरणी, ऊस लागवडी करणे शक्य नाही. शेतकऱ्यांकडून शासनाला पंचनामे करण्याची मागणी होत आहे. वृत्तसंकलन संतोष नागवडे, दौंड.